हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर हा व्हिडिओ शुक्रवारचा आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला सोमवारी मी अपलोड करते, कारण की मला ना याचं एडिटिंग वगैरे करायला जमलंच नाही. आणि शनिवारी पण व्हिडिओ केला आहे, रविवारी आणि शनिवारचा, असं दोन्ही मिळून एकच मी व्लॉग अपलोड करणार आहे. आणि थोडंसं व्हिडिओ यायला लेट होतो आहे, कारण की मला ना आता एडिटिंग वगैरे करायला वेळच नाही भेटला, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत किंवा पुढे मागे येईल व्हिडिओ, तर प्लीज समजून घ्या. आणि आता माझं बरोबर आता अकरा वाजले होते, घरातील कामही सगळी झाली होती आणि दळण हे करायचं होतं. तर मी म्हणजेच ज्वारी गहू असं, तर गहू फक्त दळायला टाकले, कारण की ज्वारी निवडायची होती अजून, त्यामुळे म्हटलं ते परत कधीतरी दोन दिवसांनी परत देता येईल, म्हटलं दळण करून आणता येईल. पहिले तरी गहू दिले, कारण कसं गहू म्हणजे गव्हाचं पीठ लागतंच, रोज चपाती असते त्याच्यामुळे. त्यामुळे म्हटलं की ज्वारी नंतर देता येईल, कारण निवडायचं पण होतं ते, त्यामुळे कसं दुपारी हे निवडून ठेवलं की बरं पडतं. त्यामुळे म्हटलं की आता सकाळी सकाळी ते निवडत बसायला नको, दुपारी निवडू. त्यामुळे फक्त गहू जे होते तर ते दळण टाकून आले. तसेच येता येता भाजीसुद्धा घेतली आणि भाजी घेतली. त्यानंतर घरी परत आले. खाली गेल्यानंतर थोडासा व्हिडिओ घेतला मी, कारण भाजी वगैरे घेत असताना इतकं नाही जमत त्यामुळे. आणि मग भाजी घेतली, भाज्या पण संपल्या होत्या सगळ्या, तर येता येता तशीच दळण टाकले आणि तशीच येता येता भाजी घेऊन आले. त्यानंतर मग सगळं काय आवरायला घेतलं घरातलं, कारण की आता महिन्याचा किराणा सामान भरायचा आहे. आणि ह्यावेळी थोडंसं मी ऑनलाईन सामानसुद्धा मागवलेलं आहे, पहिल्यांदाच मागवले, आता बघू कसं येते ते. तर पहिले तरी मी बघितलं घरामध्ये काय काय आहे किंवा काय नाही, कारण कसं होतं ना की न बघताच ते सामान लिस्ट केली ना की परत मग ते डबल डबल वस्तू म्हणजे डबल डबल सामान होतं कधी कधी, माझ्यासोबत असं झालेलं आहे. त्यामुळे मी कधीही सामान भरायचं असेल महिन्याचा किराणा तर पहिले तरी सगळं डब्यांमध्ये चेक करत असते काय आहे किंवा काय नाही. आणि तसंही कडधान्य तरी काय जास्त भरावं भरावं लागत नाही, कारण की कस कधीतरी भाजीला काही नसलं तरच मी बनवत असते, त्यामुळे कडधान्य तरी होतेच. बाकीचं थोडंफार सामान भरायचं होतं, पहिले तरी डब्यांमधलं मी चेक केलं काय काय आहे. आणि मी नेहमी असंच करत असते, महिन्यातून माझं हे असं रुटीन असतं की सगळं डब्यांमधलं सामान चेक करायचं, कारण कसं सगळं मी खाली डब्यांमध्ये भरून ठेवत असते आणि जेवढं लागतं तेवढं थोडं थोडं सगळं असं वरती छोट्या छोट्या डब्यांमध्ये काढून ठेवलेलं असतं, त्यामुळे सगळं सामान खालीच असतं.
त्यामुळे कधीही सामान भरायचं असेल त्यावेळी आधी मी सगळं सामान चेक करत असते, काय आहे किंवा काय नाही, आणि त्यानंतरच लिस्ट तयार करते. नाहीतर काय होतं, बिन बघताच ते लिस्ट का केली ना किंवा डबल डबल सामान होतं, म्हणजे ऑलरेडी घरामध्ये असतं आणि परत लिस्टमध्ये पण लिहिलेलं असतं, त्यामुळे असं होतं आणि उगाच फुकट ते खराब होऊन जायला नको. त्यामुळे माझं हे महिन्यातून असं रुटीन असतं. सगळं सामान तरी चेक केलंच मी. आता ह्या महिन्यामध्ये इतकं तरी काय भरायचं नव्हतं, कारण होतंच थोडंफार त्यामुळे. आणि जे काय डबे असतील ते पण सगळे घासून ठेवले, कारण की आता मला थोड्या दिवसांनी पूर्ण किचन क्लीन करायचं आहे. तसंही किचन आता क्लीन करायची वेळ आलेलीच आहे. तसंही महिन्यातून एकदा मी किचन पूर्ण स्वच्छ करत असते, घाण होऊ अगर न होऊ, म्हणजे स्वच्छ क कसं स्वच्छ असलं की चांगलं वाटतं. जास्त घाण होईपर्यंत बसण्याऐवजी जेवढं म्हणजे महिन्यातून एकदा तरी मी स्वच्छ करतच असते, घाण झालं किंवा नाही झालं तरीसुद्धा करतच असते. त्यामुळे म्हटलं आज सगळे डबे घासून परत त्याच्यामध्ये सामान आणलेलं भरून ठेवलं ना की मग परत मग ते सगळं आता सगळं किचन मी पूर्ण आवरायच्या वेळेस परत ते सगळं सामान बाहेर काढून ठेवा, सगळं ते डबे घासा, असं करायला नको. त्यामुळे म्हटलं आता काढलंच आहे तर सगळे डबे जे आहेत तर ते घासून ठेवू आणि सामान लागलीच आणलेलं सामान त्याच्यामध्ये भरून ठेवलं की मग परत मला किचन आवरताना ते परत मला डबे घासावे लागणार नाहीत आणि माझंच थोडंसं काम देखील सोपं होईल, त्यामुळे असं ठरवलं. आणि सगळं बघितलं मी सामान केवढं आहे किंवा काय, आणि सगळं एका बाजूला काढून ठेवलं मी आणि बाकीचे सगळे डबे जे आहेत तर ते घासायला घेतले, कारण की आता परत मग किचन जेव्हा स्वच्छ करायला काढेल तेव्हा मला हे परत काम करावं लागणार नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, किचन आवरायला घेतलं ना की पूर्ण दिवस जातो आपला आणि सगळं आवरता आवरता बराच वेळ जातो, किंवा म्हणजे कसं भांडी हे घासून पूर्ण किचन स्वच्छ करूपर्यंत आपलं पण हात दुखतं. त्यापेक्षा थोडंसं एक एक काम केलं की आपल्याला सोपं पडतं. तर आता मला तर डबे घासून घेतलेत मी, त्यामुळे मला परत आता ते काम करावं लागणार नाही. आणि माळणीमध्ये पण भांडी एवढी झाली आहेत ना की थोडीशी मला त्याच्यातली पण भांडी कमी करायची आहेत. तसंही मी सगळी भांडी भरूनच ठेवली आहेत, पण कसं आहे, भरून ठेवलेली भांडी पण मी कधीही काढलं ना तर मला असं वाटतं की हे पण राहू दे, हे पण राहू दे, असं करत करत मी भांडी एवढी काढली आहेत ना त्या माळणीमध्ये भांडी मांडायलाच जागा नाही आहे. खाली जाळीमध्ये भरून ठेवलीत आणि नंतर ती मांडायची म्हटली ना की सगळी एकावर एक एकावर एक किंवा बसत पण नाही आहेत, अशी मी सगळी अशी अडचण अडचण दिसते, दिसताना पण काही चांगले दिसत नाही आहे. अशीच ते माळणीमध्ये भांडी सगळ्याची घुसवून ठेवलेत की काय असं वाटतंय, कारण दिसताना चांगले दिसत नाही, एवढी भांडी झाली आहेत. ठेवलेली भांडी मी सगळी म्हणजे असं नाही का एक काढू दे, हे राहू दे, हे राहू दे, असं करत करतच मी सगळं काढलेलं. तर आता मला ती थोडीशी भांडी कमी करायची, जेणेकरून कसं माळणीत मांडल्यानंतर पण चांगलं दिसावं, दिसताना चांगलं दिसावं असं. त्यामुळे आणि जेवढी लागतील तेवढीच ठेवायची म्हटलं. आता तसं तर जेवढी लागतील तेवढीच आपण ठेवतो असं नाही, एक्स्ट्राची भांडी ठेवतोच आपण. तसंच माझं पूर्ण माळणी भरले भांड्यानी, काही लागेल तसं हे राहू दे हे राहू दे असं करत काढत काढत मी काढलंच होतं. तर आता थोडीशी भांडी त्याच्यातली कमी करायची आहेत, मांडायलाच जागा नाही त्याच्यामध्ये. माझ्याकडे कसं एकच रॅक आहे, त्यामुळे सगळी भांडी त्याच्यातच असतात. असो तर ते सगळं जे काय डबे होते ते घासून बाहेर ठेवलेत मी फॅनखाली. आणि त्यानंतर म्हटलं थोडंसं फ्रीजमधलं पण आवरावं. तर आता फ्रीज माझा घाण झालेला नाही आहे, कारण इतका घाण होत नाही फ्रीज, पण होतं असं ना की जेव्हा फ्रीज पूर्णपणे असं डीप क्लिनिंग करेल ना त्याचवेळी फ्रीज इतका छान असं सगळं फ्रीजमधलं सामान जे आहे ठेवलेलं तर ते सगळं अगदी व्यवस्थित ठेवलेलं असतं. पण थोड्या दिवसांनी परत आहे तसंच होतं. किती जरी ठरवलं ना की नाही व्यवस्थितच ठेवायचं, पण ते नाहीच होत. जेव्हा आपण क्लीन करतो त्यावेळी मात्र अगदी छान सुटसुटीत किंवा चांगलं सामान ठेवतो फ्रीजमध्ये. आणि थोड्या दिवसांनी बघितलं ना की पूर्ण असा पसाराच झालेला असतो. आणि माझंही पूर्ण फ्रीज तसंच झालेलं आहे. फ्रीज उघडल्यानंतर तुम्हाला दिसलंच असेल फ्रीजमध्ये किती पसारा झालेला आहे. पण फ्रीज स्वच्छ आहे आतूनसुद्धा बाहेरूनसुद्धा, पण ते पसारा म्हणजे जे काय मसाले असतील किंवा सॉस असेल ते सगळं जे आहे ना तर ते सगळं असं विस्कटलेलं आहे, इकडं तिकडं असं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते तसं दिसते. बाकी सगळं स्वच्छच आहे, त्यामुळे ते काय आवरायला घेतलं नाही. फक्त खाली जे थोडंफार भाज्या आहे ठेवल्यानंतर थोडंसं घाण झालेलं तर ते तेवढं स्वच्छ करून घेतलं. आणि तशाही भाज्या काही जास्त नव्हत्याच आणि जास्त आणत पण नाही मी. आणि आता पावसाचं बघायला गेलं तर भाज्या इतक्या काही चांगल्या पण भेटत नाहीत पावसाच्या, आणि तसंही भाज्यांचं तरी टेन्शन असतंच, रोज काय बनवायचं ते सगळ्यांनाच असतं. असो तर ते सगळं मी दुपारी आवरून घेतलं. त्यानंतर आता बरोबर संध्याकाळचे पाच वाजले होते आणि हे जे काय डबे मी घासून ठेवले होते दुपारी तर ते माझ्या लक्षातच नाही परत आलं. आणि तशीच मी जेवून म्हणजे दुपारी जेवून हे मस्त टी व्ही बघत आराम केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी पाच वाजता हे सगळं आवरायला घेतलं. आता बरोबर संध्याकाळचे पाच वाजले होते आणि मला तरी काही चहा प्यायची सवय नाही आहे, त्यामुळे मी संध्याकाळचा शक्यतो म्हणजे नाहीच बनवत चहा मी. म्हणजे मी एकटी असले तर, ते असतील तर मग चहा वगैरे बनवूनच मग सगळी घरातली कामं आवरायला घेत असते संध्याकाळचं. पण मी एकटी असली की चहा नाहीच बनवत, कधी तरच चुकून बनवत असते. असो तर आता सगळं सामान जे डब्यांमधलं काढलं होतं तर ते सगळं परत मी भरून ठेवणार आहे. आणि ह्यावेळेस मी ऑनलाईनसुद्धा सामान मागवलेलं आहे, किराणा सामान, तर ते पण बघू आता कसं ते. पहिल्यांदाच मी मागवलेलं, नाहीतर तसंही मी ऑनलाईन शॉपिंग करत असते, पण ड्रेस हे सगळं मागवत असते, पण किराणा सामान जो आहे तर तो मी कधी मागवलेला नव्हता, पहिल्यांदाच मागवलेला आहे. बघू आता कसं येतं आहे. तर असो. आणि आता हे सगळं जे काही सामान डब्यांमधलं काढलं होतं तर ते सगळं पटकन असं भरून ठेवते. आणि वरती जे तीन डबे आहेत मोठे मोठे तर ते पूर्ण जेव्हा किचन स्वच्छ करायला घेईल तेव्हाच ते सुद्धा मी घासून ठेवेन, कारण आता ते वरती चढून ते डबे सगळे काढायचे म्हटलं तर मला तरी काय होणार नाही, त्यामुळे ते तेवढं मी काढलेलं नाही आहे. जे खाली ठेवलेले डबे होते ते कसं पटकन हाताशी येतं, त्यामुळे तेवढंच मी घासून घेतलं. आणि वरती जे तीन डबे आहेत मोठे मोठे तीन डबे त्याच्यामध्ये पण सामान आहे, म्हणजेच आपलं मसाला, वर्षभर टिकणारा मसाला जो असतो तो, ते सगळं वरती ठेवलेलं असतं. तर त्यात ते जेव्हा किचन स्वच्छ करेल तेव्हाच काढेल. छोटासा व्हिडिओ इथंच एंड करते. Bye bye.